नमस्कार मंडळी, सुप्रभात. कदमवाडी येथे महाराष्ट्र केसरी मैदान भरते, तर कुठली बैल आलेत आणि कोण कोणाबरोबर पळणार आहे हे बघू आज. याबरोबर चला. हां मित्रांनो, कोरेगाव मैदानात हिंद केसरी बैल स्वराज, धामनेरचा स्वराज कोणावर पळतोय दादा?
आज चाळीसगावच्या बाजीबर आहे.
बाजीबरोबर आहे. चालेल चालेल, ऑल the best. फवाऱ्यात आहे आज. बैलाचं नाव सांगा या.
मल्हार.
मल्हार. कुठला मल्हार आहे?
हा जालन्याचा आहे, करण साहेब गुणावत.
होय, आज कोणावर पळणार आहे?
आज अं, रुद्रा रुद्राबरोबर पळणार आहे. वैभव कदम.
वैभव कदम यांचा रुद्रा आणि मल्हार पळणार आहे.
रुद्रा. हो, मल्हार पळणार.
चला, all the best.
Thank you.
Vighnartha, संभाजीनगर.
कुठल्या गावचा आहे? बर, कोणावर पळतोय आज?
आज रोमन बरोबर.
रोमन, पुसेगावचा हिंद केसरी.
हो.
चला तर ऑल the best.
Thank you.
मोठ्या मैदानात गुलालात राहणारा बैल मुळशीचा लक्षा कोणावर पळतोय?
आज पिस्टन बावीस अकरा.
बावीस अकरा पिस्टन आणि लक्षा पळतोय. ऑल the best तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, लखन, लखन कोणावर पळतोय?
आज दिवाण्याबरोबर.
दिवाण्या आणि लखन अगोदर पळलेत का?
हां, पळाली.
तिकडचे सगळे शंकरपट मध्ये पळालेले दोन्ही बैल.
हां.
चला, ऑल the best.
धन्यवाद.
नमस्कार. आज राजाच आणलाय काय फक्त?
नाही, चिमण्या पण आणले.
बर, हे ही राजा कोणावर पळणार आहे?
दोघायला आता आला जवळ इथं. रायना बरोबर.
रायना बरोबर, चांगला. आणि चिमण्या साई बरोबर.
साई बरोबर.
ती गाडी ज्या मागच्याच मैदानात एक नंबर केलेली आहे.
चांगली गाडी पळेल. हो.
चांगलं पैरं केलं ते एकदम दोन्हीही.
हा, दोन्ही पण चांगले पाहिजे. बघू आता काय होतं तुमच्या आशीर्वाद.
चालेल तर चालेल, ऑल the best तुम्हाला.
धन्यवाद.
सांगा, ह्याची ओळख सांगा.
हा गुरु.
गुरु कुठला गुरु?
न्यू कोपरे, उत्तमनगर, पुणे.
कोणावर पळणार आहे आज?
अं, विजू मदने यांचा देवा.
देवा.
हां,
चालेल, all the best.
Thank you.
मित्रांनो, आदत वयातच अनेक मैदानं गाजवतोय ओपनमध्ये असा कंदूरचा राजा. पायरा कोणावर आहे दादा?
आज अर्जुन बरोबर पळणार आहे.
अर्जुन. घरचा साज.
घरचाच आज आज ताईंचा.
<laughs> ताईंचा घरचा साज पळणार आहे.
होय, धन्यवाद.
Sir, all the best. मित्रांनो, शिरसवडीच्या रायफल ह्याच मैदानात सलग दोन दिवस एक नंबर केला होता, ओपनला ना आदतला. आज कोणावर पळतोय?
बकासूर.
बकासूर आणि रायफल पळतोय. चला, ऑल the best तुम्हाला.
धन्यवाद.
बुलट, पेडगावमध्ये गुलाल पात्र होता बुलट. कोणावर पळतोय आज?
आज रुद्रा बरोबर आहे आलगुड्यांचा. रुद्रा.
अलगुडेंचा रुद्रा. चालेल चालेल, ऑल the best.
धन्यवाद.
White gold Chikya. Chikya कोणावर पळतोय आज?
मथुर.
मथुर बरोबर.
हां.
कधीच पळाली नव्हती गाडी, आज पहिल्यांदा.
नाही नाही, पहिल्यांदाच आहे. हां.
चालेल, ऑल the best.
धन्यवाद.
वादळ, वादळ कोणा कोणावर पळतोय?
आज तांडववर पळणार आहे.
तांडव.
हां.
ह्याच्या अगोदर पळायला नव्हती.
नाही पळाली.
चालेल चालेल, कंटिन्यू गुलाल आहे.
हो.
चला, ऑल the best.
धन्यवाद.
मुळशीचा पिस्तूल कोणावर आहे?
पाखऱ्या शेवया.
शेवाळ्याबांचा पाखऱ्या आणि पिस्तूल. चालेल, ऑल the best.
धन्यवाद.
हो, साहजिकच पाठीमागं कुठला बैल आहे माहिती आहे, बकासूर. जसं शिवसोडीचे जे नियोजन करतात रायफलचं, त्यांनी सांगितलं आहे बकासूर आणि रायफल पळतोय. बैलाचं नाव सांगा.
सर्जेराव दारपडकरांचा सर्जेराव.
धारपोडीचा सर्जेराव. कोणावर पळतोय?
ते अमरावतीचा बैल आहे, अण्णांनी केले नाही.
काय अमरावतीचा बैल आहे.
हा.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद. मित्रांनो, थोडं कासरा वगैरे बदलायचं चाललंय, बैल त्रास देतोय. द्वारलीचा हरण्या हिंद केसरी बैल, त्याच्याबरोबर कोण पळणार आहे? त्याच्याबरोबर पळणार आहे अंबरनाथचा बादल.
शिवण ड्रायव्हर.
बैलाचं नाव सांगा.
राजा राजापूर.
राजापूरचा राजा. राजा राजा आहे गावात आणि बैलाच्या नावात आहे. कोणावर पळतोय?
आता जीवन ड्रायव्हरचा सुंदर ना, सुंदर.
सुंदर अनुभवी बैल आहे तो. सुंदर आणि राजा पळतोय.
हो.
All the best. हो, आता सीझन गाजवणारा बैल चिमण्या. चिमण्या कोणावर पळतोय?
साई सोबत.
हाय तीच जोडी.
हां.
चालेल दादा, ऑल the best. हां, मथुरचे सांभाळ करणारे भैया आहेत आपल्याबरोबर. भैया आज कुणावर पळतोय? बऱ्यापैकी महाराष्ट्राला माहीत झाले तरी सांगा.
हा, चिक्क्याबरोबर कारुंड्याच्या अच्यू ड्रायव्हर चिक्क्या असतो ना त्याच्याबरोबर.
हां हां, पहिल्यांदाच पळतोय ना?
पहिल्यांदाच पळती गाडी.
हां, ह्याच्या अगोदर आत्ता मथुर कधी पळालेला?
ह्याच्यात का
कधी पळालेला मथुर?
आत्ता मोरगावच्या मैदानाला दोन नंबर केलेलं.
हां, दोन नंबर म्हणजे एक आठ आठ एक दिवसाची रेस्ट आहे.
लाडून ते. हो, आठ एक दिवसाची रेस्ट आहे.
चला चालेल, ऑल the best.
धन्यवाद.
मित्रांनो, मोठ्या मैदानाचा मोठा बादशाह म्हणतात ह्याही बैलाला. तर कळंबीचा शंभू कोणावर पळतोय?
तात्यांच्या स- सुंदर बरोबर बोलतोय आज.
हो, ह्याच्या अगोदर कधी गाडी पळा पळाली होती?
नाही, ह्याच्या अगोदर पळालं नाही, कधीच पळालं नाही.
कधीच पळाली नाही. आणि अनेकांची इच्छा होती की ही जोडी पळावी,
हा, भरपूर जणांची होती, पण आज आता ते पूर्ण होईल.
पूर्ण होते. चालेल चालेल, all the best.
Thank you.
मित्रांनो, तर हे प्रमुख पैरे आहेत. काय काय बैल येतात, जसे पावती निघाली असेल त्या पद्धतीने येतात. तर ही प्रमुख पैरे आहेत. तुम्हाला कुठले माहिती आहेत पैरे ते सांगा कमेंट्समध्ये, आणि कोणाचा पैरा चांगला आहे, कोणाचं एक चांगल्या पद्धतीनं गाडी पळेल, तुमचा काय अंदाज आहे कमेंट्समध्ये लिहा. धन्यवाद.